पहिली आपली मागणी आहे चौतीसशे रुपये आणि दुसरा विषय आपला वजन काट्याचा. पण वजन काट्याच्या बाबतीत आपल्याला फक्त बाहेर वजन करायचं, जवळ वजन काटा नाही, त्यामुळे आपण इथं ह्यांना काय म्हणू शकत नाही.
नाही.
एक तर आपल्याला बाहेर वजन आणावं लागेल, पथक आपण कलेक्टरला मागणी करू, ह्यांना मागणी आपण काय करणार सांगा?
नाही नाही,
ह्यांना माग हे सांगणार आमचा काटा शंभर टक्के क्लिअरच आहे, ह्यांनी म्हणणारच आमचा काटा मायनस आहे. आपल्याला संशय असेल तर एखाद्या गाडीचं बाहेर वजन करून आणू आपण, तिथं लाईव्ह कॅमेऱ्यामध्ये.
ते पथक आणि यांचा संगनमत असतो सर.
पथक पथकाला मागच्या चार वर्षापासून मी निवेदन त्याचे बंद केलेत. प्रत्येक वर्षी पथक नेमायचं, पथकामध्ये एक पोलीस अधिकारी असतो, एक महसूलचा अधिकारी असतो आणि त्यांनी आणते पन्नास पन्नास किलोचे वजन. त्या एका टेम्पो असतो, त्या टेम्पोत वजन असते, एक टन दोन टन वजन असते, जास्त घेऊ शकत नाही. त्या काट्याला सिस्टीम कशी आपण दूध डेअरी गावात बघितली असेल, दूध डेअरीला दहा लिटरचं कॅन ठेवा, पाच लिटर ठेवा, ते बरोबर दाखवते. पण चाळीस लिटर ठेवलं की ते अडतीस लिटर दाखवते. मग ते काट्याला सेटिंग करता येते. इथं त्यांनी एक टन दोन टन पाच टन बरोबरच दाखवणार आहे. जेव्हा वीस टनाची ट्रॉली येते तेव्हा ते अठरा टन त्याला सेटिंग आहे. मग आपल्याला असं पुरावा आहे का आपल्या जवळ? पुरावा नाही. मग आपल्याला पुराव्यासाठी काय करावं लागेल, एखादं वाहन शेजारच्या खाजगी काट्यावर न्यावं लागेल, त्याचा व्हिडिओ चालू ठेवावा लागेल आपल्याला. तिथं वजन बघायचं, आड मतलब बावीस टन आले, अठरा टन आले, आणि तो ट्रॅक्टर इथपर्यंत जोपर्यंत असतो आपल्याला लाईव्ह कॅमेरा चालू ठेवावा लागेल. आणि इथं आल्यानंतर तिथं वजन क्लिअर आले, कारण इथं आसपास दुसरा काटा नाही, आपली अडचण आहे. पथक यांना आपण सांगू वजन आम्हाला कुठं पण करून आणायची परवानगी द्या, वजन बाहेर कुठं पण करायची परवानगी द्या. आणि याच कारखान्यावर जेव्हा पाटील साहेबांचा कारखाना सी ए पाटील साहेब होते तेव्हा मला वाटतं दोन हजार सोळा सतराला पहिल्याच हंगामामध्ये त्यांनी अठराशे रुपये दर जाहीर केला होता. तेव्हा येऊन आपण कारखाना थांबवला होता आणि त्या वर्षी पहिल्या सीझनला बावीसशे रुपये दर आपण घेतला होता. त्यामुळे आज सुद्धा आपण या कारखान्यावर आलोय. आपण म्हणाल तो दर इथून घेतल्याशिवाय उठायची नाही, ही आपली भूमिका आहे. चौतीसशे रुपये आपली मागणी आहे, तो घेत नाही, शांततेने करूया. आपण लगेच जाऊन आक्रमक होणार नाही, त्यांना थोडी चर्चा करूया. लगेच आपल्याला स्फोटक होऊन आंदोलन संपवायचं नाही, आपल्याला शांततेनं लोकशाही मार्गाने आपण बसूया, त्यांना चर्चेला बोलूया, काय म्हणतात त्यांनी येतील, चर्चा करतील. आल्यानंतर सुद्धा त्यांचं आपण म्हणणं अगोदर ऐकून घेऊया आणि बोलताना त्यांना प्रत्येकाने एकदम व्यवस्थित बोलूया. आता एकदा बोलतील, ह्यांनी बोलतील, ह्यांनी बोलतील, एक एक जण बोला. आपल्या ज्या शंका आहेत प्रत्येकाने बोलला अधिकार आहे, फक्त एका वेळेस एकानं बोललो तर त्यांना समजेल आपण काय म्हणतोय. नाही, जे काय आपण चर्चा करताना जे बी चर्चा आहे सगळ्यांच्या समोर इथं गेटवरच होईल आणि जो निर्णय घ्यायचा सगळ्यांनी मिळून घ्यायचा आहे आपल्याला.
नाही नाही, बोला की, शेतकरी असताय सगळं बोलू दे की, का फरक पडणार आहे?
त्यामुळे आपण इथं त्यांना येस्तोवर आपण शांततेने थांबूया, इथं बसूया. त्यांनी आल्यानंतर त्यांनी सांगतील बाबा आम्ही एवढे देणार आहे, आपली मागणी सांगू, त्यांनी त्यांच्या मॅनेजमेंटला बोलतील, तोपर्यंत थोडा आपल्याला वेळ लागेल, तोपर्यंत बी बसूया. जर त्यांनी नाहीच म्हणले तर इथून उठून आपण आज काटरच्या माझं म्हणणं गव्हाणीवर जाऊन बसूया, पण थोडा वेळ लागेल. जर त्यांनी आपल्याला चांगला असतील, रिस्पॉन्स देत असतील तर आपल्याला काय करायची गरज नाही. आंदोलन न करता, उग्रपणा न करता जर आपल्याला दर मिळणार असेल तर आपण त्यांचं अभिनंदन करून जाऊया इथून. त्यांनी जर मान्य केलं, आलेलं आम्ही चौतीस रुपये द्यायला मान्य आहे, पत्र दिलं, आपण त्यांचा सत्कार इथं करूया. त्यामुळं आपण आपला दर घेतला इथून उठायचं नाही. त्यांनी नाही म्हणले तर आज आपण इथं बसायची तयारी आहे, वेळ प्रसंग काही झाला हरकत नाही, इथून उठायचं नाही. त्यामुळे फक्त चला शांततेने करूया, कोणी येडं वाकडं अपशब्द वापरू नका.
ते येणारा अधिकारी आहे, त्याचा आपण मान ठेवूया. त्यांनी आपला मान ठेवली एवढी आपण काळजी घेऊया. आपली मान्य मागणी झाली, आपल्याला बाकीचं देणं घेणं नाही की आपल्याला राजकारण करायचं नाही, यांना अडवायचं नाही किंवा मला इथून निवडणूक लढवायची नाही आपल्याला. त्यामुळे आपल्याला कोणाचा किंवा सोशल मीडियासाठी स्टंटबाजी करायची नाही आपल्याला.
आम्हाला पाहिजे उसाचे बिल.
आपली मागणी आहे, आपण आठ दिवसापूर्वी यांना पत्र दिले आणि काहीच ऍक्शन घेतले नाही म्हणून आज आपण आलोय. तुम्ही दर जाहीर करा, आम्ही तुमचं अभिनंदन करून जातो. फक्त सगळ्यांनी शांततेने करा एवढाच विषय आहे.